नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेली आहे मी शेतात. मी आणि दिनेशचे पप्पा आलेत माझ्यासोबत. आणि आज तसं काही एवढं काम नव्हतं, फक्त शेळींसाठी आलो होतो आम्ही दोघंजणी. आणि शेळ्या सोडल्या. शेळ्या सोडल्यानंतर परत सुरू झाला रिमझिम पाऊस. आणि इकडे पाठीमागे मक्का आहे आणि इकडे बाजूला आम्ही बांधावर शेळ्या सोडलेल्या होत्या. दिनेशचे पप्पा ते तिकडे चारत होते. म्हटलं चला आपण थोडासा व्हिडिओ बनवून घेऊ. तर हे आहे आमचं छोटंसं शेळीपालन. जास्त मोठं नाही आहे, पण स्वप्न आहे की एक दिवस तरी मोठं शेळीपालन करायचं, असं स्वप्न आहे आमचं. तर असं आहे आमचा उद्योग, शेळीपालन, कोंबडी पालन, असे छोटे छोटे आम्ही उद्योग करत असतो. त्याचसोबत माझा पापड उद्योगसुद्धा आहे. आता सध्या पापड उद्योग बंद आहे माझावाला, आता उन्हाळ्यात सुरू होईल. आणि हे आहे आमचं फार्म हाऊस आणि या फार्म हाऊसवरतीच आम्ही पापड उद्योग सुरू करतो. पाऊसमुळे आता ते बंद आहे, पण आता लवकरच सुरू होणार आहे पापड उद्योगसुद्धा आपला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?